विधानसभा निवडणूक जोमात आली आहे. सर्वच विधानसभेत मुख्य लढती स्पष्ट झाल्या आहेत. भंडारा विधानसभेत देखील महायुतीचे नरेंद्र भोंडेकर व महाविकास आघाडीच्या पूजा ठवकर रिंगणात आहेत. इतरही अनेक उमेदवार रिंगणात असले तरी अपक्ष Narendra Pahade व प्रेमसागर गणवीर यांची उमेदवारी निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. लोकसभेतील विजयाने विधानसभेत देखील काँग्रेसच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मात्र नवख्या असलेल्या पूजा ठवकर मुरब्बी नरेंद्र भोंडेकर समोर कितपत प्रभावी ठरतील याची सुद्धा उत्सुकता लागली आहे. आमदार भोंडेकरांसाठी मुख्यमंत्री शिंदेंनी सभा घेतली असली तरी महायुतीतील अंतर्गत विरोध त्यांना चांगलाच नडतो आहे. या सर्वच पार्श्वभूमीवर भंडाराचा नवा शिलेदार कोण असेल याची सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, तुम्ही बघताय Mindclick आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर करा. भंडारा विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून congess व शिवसेना उद्धव ठाकरे गट इच्छुक होते. शेवटी nanapatole यांनी आपली ताकद लावून नवख्या असलेल्या पूजा ठवकर यांच्यावर विश्वास दाखवला. महिला, दलित, कुणबी या समीकरणांचा विचार करून पूजा ठवकर यांना उमेदवारी बहाल केल्याची चर्चा आहे. लोकसभेतील विजयानंतर काँग्रेसचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढला आहे. nanapatole यांना मुख्यमंत्री करण्यासाठी पूजा ठवकर यांना निवडून देण्याचे आवाहन काँग्रेसकडून केले जात आहे. या सर्व गोष्टी सकारात्मक असल्या तरी काँग्रेसकडून बंडखोरी केलेले प्रेमसागर गणवीर काँग्रेससाठी डोकेदुखी ठरत आहेत. भंडारा विधानसभा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने प्रेमसागर गणवीर अनेक वर्षापासून तयारी करत होते. मात्र त्यांच्या अपेक्षा भंग करत नाना पटोलेंनी स्वमर्जीतील व्यक्तीला उमेदवारी दिल्याचा आरोप केला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आंबेडकरी समाज प्रेमसागर गणवीर यांच्या पाठीशी उभा राहिला तर मात्र काँग्रेसला ही निवडणूक चांगलीच जड जाऊ शकते, असेही राजकीय जाणकार सांगतात. या सर्व प्रकरणात nanapatole भंडारा विधानसभेसाठी विलन ठरू शकतात. महायुतीकडून भंडाऱ्याचे विद्यमान आमदार नरेंद्र भोंडेकर शिवसेनेकडून निवडणूक लढवत आहेत. हिंदुत्ववादी चेहरा व विकास पुरुष अशी दुहेरी प्रतिमा तयार करण्यात भोंडेकर यांना यश आले आहे. मुख्यमंत्री शिंदे यांचा वरदहस्त असल्याने भोंडेकरांनी तब्बल दोन हजार कोटीची विकास कामं खेचून आणल्याचे सांगितले जाते आहे.
याशिवाय परमात्मा एक सेवक ही भोंडेकरांची हक्काची वोट बँक समजली जाते. भोंडेकर दोन हजार नऊ व दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेत पोहोचले होते. या दोन्ही वेळेस हिंदुत्ववादी मतं व परमात्मा एक सेवक या दोघांचाही मोठा वाटा असल्याचे राजकीय जाणकार सांगतात. एकंदरीत काय तर सध्याच्या निवडणुकीत भोंडेकरांचे पारडे जड वाटत आहे. मात्र अपक्ष नरेंद्र पहाडेंच्या उमेदवारीने निवडणुकीत रंगत आणली आहे. नरेंद्र Pahade महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून इच्छुक होते. मात्र भंडारा विधानसभेची जागा काँग्रेसच्या कोठ्यात गेल्याने त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. नरेंद्र पहाडेंचा हिंदुत्ववादी चेहरा व भाजपमधील मोठ्या नेत्यांचे छुपे समर्थन असल्याची चर्चा आहे. नरेंद्र पहाडेंच्या उमेदवारीने हिंदुत्ववादी मतांचे विभाजन होण्याची शक्यता आहे. याशिवाय पहाडेंना भाजप कार्यकर्त्यांची फळी ताकद देत असल्याचेही दिसून येते आहे. यामुळे नक्कीच विद्यमान आमदारांना फटका बसून काँग्रेसचा उमेदवार विजयाकडे वाटचाल करू शकतो. एकंदरीत काय तर नरेंद्र Pahade, Premsagar Ganvir व देवांगना गाढवे यांनी केलेल्या मतांचे विभाजन महत्त्वाचे ठरेल. या मतविभाजनाच्या आधारावरच भोंडेकर आणि पूजा ठवकर यांच्यात चुरस निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटते, भंडारा विधानसभेचा पुढील आमदार कोण असेल? आपले मत कमेंट करा. धन्यवाद. तुम्ही बघताय Mindclick.